तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच म्हाडाच्या पुणे मंडळाची जवळजवळ चार हजार आठशे पन्नास घरांची सोडत जाहीर झालेली आहे, त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. आणि त्याच पुण्याच्या दृष्टीने अनेक प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत मित्रांनो, की पुणेची लॉटरी लागल्यानंतर पुढील प्रोसेस संदर्भात अनेक प्रश्न आपल्याला विचारले गेले आहेत आणि त्याच प्रश्नांना घेऊन आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, पुण्याची जी काही चार हजार आठशे पन्नास घरांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, अनेकांच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण झालं किंबहुना अनेकांचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे. पण सगळ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, याच लॉटरीला घेऊन अनेकांना काही शंका येतात, अनेकांना साईट व्हिजिटला प्रॉब्लेम येत आहेत. त्याच्यामुळे ज्या काही प्रश्न आहेत, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, कॉमन प्रश्न आहेत, त्याच प्रश्नांची उत्तरे आपण सविस्तररित्या पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे हर्षल यांनी विचारलेला आहे, फर्स्ट इन्स्टॉलमेंटमध्ये नो पेंडिंग डॉक्युमेंट्स असल्यावर अपलोड अदर डॉक्युमेंट्समध्ये काही अपलोड करायची गरज आहे का? मी बॅचलर असल्यामुळे मला काही लागू होत नाही. तर तुम्ही बाऊ लागू होतं का? तर फर्स्ट इन्स्टॉलमेंट भरली आणि नो पेंडिंग डॉक्युमेंट असेल तर तुम्हाला काहीही अपलोड करायची गरज नाही, काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. यानंतर दुसरा प्रश्न विचारला आहे रवींद्र शेंडकर या ईमेल I डीवरून, what is the next step after doing first installment payment? बघा, तुम्हाला पहिलं इन्स्टॉलमेंट भरल्याच्यानंतर mhada सगळ्या विजेत्यांची यादी त्या संबंधित विकासकाला पाठवेल. जर समजा तुम्ही mhada योजनेमध्ये पात्र झाला असाल तर तुम्हाला पंचवीस टक्के आणि पंच्याहत्तर टक्केचं तुम्हाला देकारपत्र मिळेल. पण तुम्ही वीस टक्के सर्वसमावेश योजनेमध्ये असाल तर पहिलं mhada सगळ्या विजेत्यांची यादी, ज्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले आहेत त्यांची यादी बिल्डरला पाठवेल आणि त्याच्यानंतर बिल्डर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, तोपर्यंत तुम्हाला काहीही करायची गरज नाही. यानंतरचा प्रश्न आहे महेंद्र सोलके या आय डीवरून विचारला आहे, वेटिंग लिस्टचं काय आहे? तर वेटिंग लिस्टवाल्यांना सध्या तरी काही करायची गरज नाही. जोपर्यंत विजेते जे आहेत सध्या त्यांची पात्रता पूर्ण होत नाही, त्यांचं ॲक्सेप्टन्स होत नाही, त्यांचं पेमेंट येणार नाही, तोपर्यंत विजेत्यांचे जे काही वेटिंग लिस्ट आहे तोपर्यंत त्याचा विचार केला जाणार नाही. साधारणतः वेटिंग लिस्ट ॲक्टिवेट होण्यासाठी तुम्हाला एक ते दीड महिना किंवा दोन महिने लागू शकतात, कारण सध्या विजेत्यांची प्रोसेसिंग सुरू आहे, त्यांचं डॉक्युमेंटेशन सुरू आहे. त्याच्यामध्ये ज्यांनी सरेंडर केले असतील किंवा कोणी पैसे भरले नसतील, कोणी डॉक्युमेंट्समध्ये फेल असेल, तर अशी घरे पुन्हाही नव्याने विजेते जे कोणी वेटिंगमध्ये असतील त्यांना ती दिली जाणार आहेत. तर त्यासाठी साधारणतः एक ते दीड महिना लागू शकतो. आणि ही वेटिंग लिस्ट आहे मित्रांनो फक्त एका वर्षासाठी असते. साधारणतः मी एक ते दीड महिना सांगतोय, पण साधारणतः याला पाच दोन महिने तीन महिनेसुद्धा जाऊ शकतात. यानंतरचा प्रश्न केला आहे संदीप पवार यांनी, देकारपत्र कधीपर्यंत मिळेल? तर तुम्हीच फर्स्ट इन्स्टॉलमेंट भरल्याच्या नंतर सगळे व्हेरिफिकेशन झालं, फर्स्ट इन्स्टॉ इन्स्टॉलमेंट भरल्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच देकारपत्र तुमच्या लॉग इन I डीमध्ये उपलब्ध होणार आहे. लवकरच ते उपलब्ध केलं जाणार आहे. यानंतरचा प्रश्न केला आहे लर्नर्स कॉर्नर यांनी विचारले, डॉक्युमेंट सगळे अपलोड क करायचे आहेत का एकच करायचं आहे, कोणतं पण? तर लक्षात घ्या, तुम्हाला जे काही पेंडिंग डॉक्युमेंट्स दाखवत असेल तेच तुम्हाला अपलोड करायचं आहे. सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करायची गरज नाही. यानंतरचा प्रश्न केला आहे राजाराम गायकवाड या आय डीवरून, वेटिंग लिस्टवर चार नंबर आहे, घर मिळायला चान्स आहे काय? पैसे पैसे अजून रिटर्न म्हणजे पैसे रिटर्न आले नाहीत, काय करावे? तर सर तुमचं वेटिंग चार नंबर असेल तर तुम्हाला नक्कीच बऱ्यापैकी चान्सेस आहेत घर लागण्याचे, पण तुमचे पैसे रिटर्न येणार आहेत, तुमचे पैसे mhada थांबवून घेणार नाही. बरे तुमचं वेटिंगमध्ये जरी वेटिंगमध्ये जरी असलं तरी वेटिंगवाल्यांचे पैसे हे रिफंड होतात, ते थांबवले जात नाहीत. पण चार नंबर वेटिंगवाल्यांना बऱ्यापैकी चान्सेस आहेत. यानंतरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, फन्नी मॅक्स आर या आय डीवरून विचारला आहे, हाय सर, माझी लॉटरी लागली नाही पण पैसे पण रिटर्न नाही आले, कारण माझं ते बँक अकाउंट बंद पडले पडले आहे, खूप परेशान झालो आहे सर, रिफंड नाही आले. आता लक्षात घ्या, तुम्हाला इथे परेशान व्हायची काहीही गरज नाही, पॅनिक व्हायची गरज नाही. एकतर तुमचं बँक अकाउंट बंद पडलं असेल तर कारण काय आहे, तुम्ही ते प्रयत्न केला तर बँक अकाउंट चालू पुन्हा सुरू करण्यासाठी बँकेत जाऊन प्रयत्न करा. तसं जर होत नसेल तर तुम्हाला नवीन जे काही बँक अकाउंट अकाउंट तुमचं असेल, दुसरं एखादं बँक अकाउंट असेल तर त्याचं तुम्हाला चे कॅन्सल चेक, तुम्ही अर्ज भरल्याची पावती, पेमेंट केल्याची पावती, हे सगळं तुम्हाला एक अर्जासोबत mhada ऑफिसमध्ये नेऊन जमा करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढील प्रोसेस जे काही रिफंडची ती सुरू केली जाईल. यानंतरचा प्रश्नही महत्त्वाचा आहे मित्रांनो, विकास सूर्यवंशी या आय डीवरून विचारला आहे, लॉटरी लागली पण बिल्डर फ्लॅट पाहू देत नाही, विवा सिटी धानोरा. आता तुमचाच प्रॉब्लेम नाही, ते अनेक ठिकाणी असं आहे की बऱ्याच ठिकाणी बिल्डर हे घर पाहू देत नाहीत. खरं तर हे चुकीचं आहे. जर तुम्हाला लॉटरी लागली असेल तर बिल्डरनी पहिले ते घर पाहू द्यायला पाहिजे आणि घर पाहून तुम्ही प्रत्यक्ष त्याची खात्री केल्यानंतर, सगळ्या एरियाची खात्री केल्यानंतरच तुम्ही पुढील पैशासाठी खरं तर पैसे भरायला पाहिजे. इथे म्हाडाचं पण लक्ष नाही आणि बिल्डरचं पण लक्ष नाही आहे. इथे पहिली गोष्ट म्हाडाने त्यांना अलाउड करायला पाहिजे, म्हाडाने आदेश द्यायला पाहिजे बिल्डरना की तुम्ही कुठला तिथे जे काही सॅम्पल फ्लॅट आहेत ते ओपन ठेवा, लोकांना बघू द्या, लॉटरी लागलेली आहे, अशी सोय त्या बिल्डरांकडून करायला म्हाडाने आदेश द्यायला पाहिजे. पण तसं होताना दिसत नाही आहे. बिल्डर आपली मनमानी चालवतात, आम्ही तुम्हाला घर पाहू देत नाही, तुम्हाला देकारपत्र आल्यानंतर म्हणजे पैसे भरल्यानंतर घर बघा, असा इथे अर्थ होतो. साधारणतः भाजीपाला घ्यायचं म्हणलं तर आपण अगोदर भाजीपाला भरूनच म्हणजे पाहूनच ते भाजीपाला घेतो, पण इथे मात्र आपण एवढे लाखो करोडो रुपये देतो, पण तिथे मात्र तशी व्यवस्था नाही. हे खरं तर दुर् दुर्दैव आहे. त्याच्या संदर्भात मी नक्कीच म्हाडाकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. यानंतरचा प्रश्न विचारला आहे शुभांगी राठोड या आय डीवरून, सर वेटिंग लिस्टवाल्यांनी काय करायचं सर, प्लीज इन्फॉर्म. आता वेटिंग लिस्टवाल्यांनी सध्या काहीही करायचं नाही, तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. त्याच्यानंतर मला फक्त वेट अँड वॉच याच भूमिकेत राहायचं आहे. जोवर ही सगळी प्रोसेस पहिल्या लॉटमधील जे विजेते त्यांची प्रोसेस पूर्ण होईपर्यंत तुम्हाला सध्या काहीही करायची गरज नाही. यानंतरचा प्रश्न केला आहे विकास वंजारी यांनी, सर मला पहिला हप्ता आला आहे पण ओपन केल्यावर unable to fetch instalment list असं दाखवतंय, काय करावे माहिती कळवा. हे मला वाटतं सहा दिवसापूर्वी तुम्ही हे कमेंट्स केली होती, सॉरी याला उत्तर देण्यास उत-, उप-, उशीर होते. असेच बरेच कमेंट्स आहेत मित्रांनो ज्यांच्या अशा कमेंट्स आहेत की मला fetch unable to fetch instalment दाखवत आहे. आता ती प्रोसेस म्हाडाने सुरू केलेली आहे, तो इश्यू सॉल्व्ह झालेला आहे, तुम्ही आता पेमेंट करू शकता.
यानंतर विक्रम मुराडे आयफोन या लॉग इन I डीवरून आपल्याला एक मेसेज आलेला आहे. सर, वेटिंग लिस्ट एकचं चान्स आहे काय? Please make a video for this. नक्कीच तुम्हाला वेटिंग लिस्ट एक असेल तर बऱ्यापैकी चांगला चान्सेस आहेत. यानंतर प्रश्न केला आहे संदीप पवार यांनी, आर के सर, तुम्ही आम्ही तुमचे सगळे व्हिडिओ पाहून सगळी कारवाई करत आहोत. तुम्ही आमचे कमेंटचे रिप्लाय दिले तर सर्व लोकांना त्याचा खूप फायदा होईल. आम्ही तुमच्या रिप्लायची वाट पाहत असतो सर, प्लीज थोडा वेळ द्या आमच्यासाठी. आता सत्तर टक्के काम झाले, तीस टक्के बॅलन्स आहे. Please sir, I request you. नक्कीच संदीपजी, जेवढे कमेंट्सला शक्य होईल तेवढ्या कमेंट्सला आम्ही आता उत्तर देत आहोत. प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा जो काही सिरीज आहे आम्ही पुन्हा सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे कमेंट्स आहेत प्रत्येक महत्त्वाच्या कमेंट्सला आम्ही नक्कीच उत्तर देणार आहोत. यानंतरचा प्रश्न आहे राजीव सोनवणे या आय डीवरून केलेला आहे. माझी कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही, कुणाची सेम प्रॉब्लेम असेल तर रिप्लाय करा. नाही, तुम्हाला इथे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देणं बंधनकारक आहे. म्हाडाने आधीच सांगितलेलं आहे तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय तुमचा जे काही पोझिशनची प्रक्रिया आहे ती केली जाणार, तुम्हाला चाबी घराचा ताबा मिळणार नाही आणि म्हणून तुम्हाला हे जमा करणं आवश्यक आहे. पुढील कमेंट आहे मित्रांनो, राजीव सोनवणे त्याच आय डीवरून केलेली, त्यांनीच केलेली आहे. Thank you sir, तुम्ही दिलेली माहिती खूप छान होती आणि सर्वसाधारणपणे समजेल अशा भाषेत अनुवाद केला. धन्यवाद राजीवजी. नक्कीच आम्ही प्रयत्न करतो की सर्वसामान्य लोकांना समजेल अशाच भाषेत आम्ही सांगण्याचा ना सातत्यानं प्रयत्न करत राहू. यानंतरचा प्रश्न महत्त्वाचा मित्रांनो, तुषार यशवंतराव पवार या आय डीवरून विचारला आहे. Unable to fetch other documents, माझ्या पत्नीच्या नावे घर मिळाले आहे. मॅरेज सर्टिफिकेट, ॲफिडेव्हिट व नावात बदल केलेले कागदपत्र मागत आहेत. एक, मॅरेज सर्टिफिकेट दिले. दोन, ॲफिडेव्हिट कशाचे द्यायचे आहे. तीन, नावात बदल गॅजेट मागत आहेत. नावात बदल काय केले पाहिजे याबाबत काय पेपर देणे आहे. तर तुम्हाला जर मॅरेज सर्टिफिकेट दिलं असेल तर तुम्हाला बाकीचे डॉक्युमेंट्स अपलोड करायची गरज नाही. तिन्हीपैकी एक कुठेतरी लागणार आहे, तुम्हाला तीनही सर्टिफिकेट लागणार नाहीत. जर तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट नसेल तर ॲफिडेव्हिट द्यायचं. ॲफिडेव्हिट म्हणजे तुमचं जे काही नावात बदल झाला त्याच्या संदर्भातलं वकिलाकडून पत शपथपत्र असतं ते द्यायचं, किंवा जे काही गॅजेट असतं आपलं राजपत्र असतं महाराष्ट्र शासनाचं, त्याच्यामध्ये तुम्ही जर नाव बदललं असेल तर ते तुम्हाला देणं बंधनकारक आहे. तिन्हीपैकी एकच द्यायचं आहे. जर तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट दिले असेल तर तुम्हाला इतर डॉक्युमेंट्स द्यायची गरज नाही. यानंतरचा प्रश्न विचारला आहे रविकांत मारबळ या आय डीवरून, माझे एक डॉक्युमेंट व्हेरीफाय झाले, पुन्हा पुन्हा अपलोड करून होत नाही, काय करावे? लक्षात घ्या, तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करताय ते त्याची इमेज प्रॉपर असायला पाहिजे. जे काही वरती क्यू आर कोड असेल तर तो क्लिअर असायला पाहिजे. संपूर्ण त्याच्यामध्ये कुठेही ब्लर असं नसायला पाहिजे किंवा काहीतरी मिटलेलं आहे असं नसायला पाहिजे. म्हणून व्यवस्थित ते डॉक्युमेंट्स पुन्हा एकदा तुम्ही नव्याने त्याचे फोटो इमेज घेऊन त्याला प्रॉपरली क्रॉप करून जे काही आहेत म्हणजे स्कॅन करून तुम्ही ते अपलोड करण्याचा प्रयत्न केला, नक्कीच ते अपलोड होईल. त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम अनेकदा बऱ्याच जणांना येत आहेत. यानंतरचा प्रश्न मित्रांनो राहुल मोले मोरे यांनी केलेला आहे. How to pay the amount they are asking? There is म्हणजे there is no pay online option. It says unable to fetch instalment details. Do we need to submit cheque physically to mhada office? No. तुम्हाला राहुलजी, तुम्हाला काहीच करायची गरज नाही. तुम्हाला हा मेसेज सात दिवसापूर्वी आला आहे. आता तो इश्यू सॉल्व्ह झालेला आहे. तुम्ही आता ऑनलाईन पेमेंट करू शकता. तुम्हाला म्हाडा कार्यालयात जाऊन चेक द्यायची गरज नाही. यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, शुभम एस एस डी या आय डीवरून विचारला आहे. नमस्कार, म्हाडा वीस टक्के स्कीममधील काही विजेत्यांना इन्स्टॉलमेंट लेटरमध्ये पहिला हप्ता शून्य असा येत आहे, परंतु काही विजेत्यांना जवळजवळ दीड लाख ते दोन लाख एवढा हप्ता हप्त्याची रक्कम दाखवत आहे. कोणाला पण माहीत असेल तर कृपया मार्गदर्शन करावे. नक्कीच लक्षात घ्या, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शून्य टक्के हप्ता दाखवतोय, अद्यापही तुमचं जे काही अपडेशन आहे ते झालेलं नाही. आता आतापर्यंत झालं असेल कदाचित, पण ते अपडेशन झालं नाही. ज्यांचं अपडेशन झालेलं आहे त्यांना ते दीड लाख दोन लाखाचा हप्ता दाखवत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा जे काही रेडी टू मूव्ह असतील, रेडी टू मूव्ह घरे असतील, तयार असतील, तर त्यांना लवकरच सगळा हप्ता भरावा लागणार आहे. आणि ज्यांचं अंडर कन्स्ट्रक्शन आहे त्यांना मात्र थोडा वेळ लागेल हप्त्याचं जे काही शेड्यूल आहे ते येण्यासाठी. म्हणून इथे वीस टक्के स्कीममध्ये ज्यांनी अर्ज केले त्यांना लक्षात घ्या, सगळ्यांच्या जवळजवळ जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते सगळ्यांच्याच लॉग इनमध्ये हळूहळू दिसणार आहेत. यानंतरचा प्रश्न केलेला आहे लालचंद डी टी या आय डीवरून. Sir, please make detail video or for waiting list. Can we ex expect waiting list to get activate after thirty first July? नाही, तुम्हाला असं लगेच फर्स्ट थर्टी फर्स्ट जुलैच्या नंतरच किंवा थर्टी फर्स्ट जुलैलाच होईल असं काही नाही आहे. आफ्टर थर्टी फर्स्ट जर तुम्ही विचारलं असेल तर मी सांगितलं की वेटिंग लिस्टचं ॲक्टिवेशन व्हायला साधारणतः एक ते दीड महिना जाऊ शकतो किंवा त्याच्यापेक्षा जास्तही कालावधी लागू शकतो. यानंतरचा प्रश्न आहे संदीप पवार यांनीच विचारला आहे, विवाह नोंदणी सर्टिफिकेट ग्रामपंचायतमधील चालेल का? प्लीज रिप्लाय द्या. नक्की नक्कीच विवाह नोंदणी सर्टिफिकेट हे ग्रामपंचायतच देत असते, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला तहसीलमधून विवाह नोंदणी सर्टिफिकेटची गरज पडणार नाही. जे काही लोकल तुमचं लग्न ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये झालेलं आहे, लक्षात घ्या, तेथील ग्रामपंचायत हद्दीमधून तुम्हाला ते सर्टिफिकेट प्राप्त होऊ शकतं. तिथून तुम्हाला ते सर्टिफिकेट घ्यायचं आहे. आणि जे काही स-, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, ह्याच संस्था हे नोंदणी विवाह नोंदणी सर्टिफिकेट देण्याचं काम करतात. यानंतरचा प्रश्न विचारलेला आहे, अ, कमलेश वानखेडे यांनी, माझ्या फर्स्ट इन्स्टॉलमेंट लेटरवर पडताळणीसाठी प्रलंबित कागदपत्रेमध्ये डॅश दाखवत आहे, तरी सुद्धा अपलोड डॉक्युमेंट्समध्ये काही अपलोड करावे लागेल का? कळत नाही आहे क-, काही आयडिया. तर तुम्हाला जरी ते डॅश दाखवत असेल तुम्हाला काहीही अपलोड करायची गरज नाही. इव्हन जर तुमच्या लॉग इन I डीमध्ये अपलोड डॉक्युमेंट्स दाखवत असेल त्याला स्किप करा किंवा त्याला तुम्ही दुर्लक्ष करा. त्याच्यात पुन्हा तुम्हाला नव्याने डॉक्युमेंट्स अपलोड करायची गरज नाही, कारण ते अपलोड डॉक्युमेंट्स सातत्यानं दाखवत राहतं, कारण ते ऑटो जनरेटेड सिस्टम आहे, त्याकडे लक्ष देऊ नका.
तर एकंदरीत आपल्याला आपल्या प्रश्नाची उत्तरे मिळाली असतील. कदाचित तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर नक्कीच ते प्रश्न विचारला, आम्ही कॉमन प्रश्नांना पुन्हा पुन्हा उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. पुन्हा एकदा पुणे मंडळाच्या mhadalottery विजेत्यांचं आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप अभिनंदन. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.